नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. पहिला रविवार आहे आज. हा ह्या रविवार पुसातला आहे. तर माणसाला हे तुम्ही काय केले? तर हे देवपूजा अशी सूर्यनारायणची पूजा करतात पाटावर मांडून. तर हे अशी पूजा मांडलेली आहे. तर हे पाच रविवार करतात आपल्या इकडं पुसातले. इकडचे करतात की नाही, पण गावाकडे अशी पूजा मांडतात. बोरं गाजरं असं ठेवून पूजा करतात. तर बोर गाजर नाही आहे, मी आणलेलं नाही. संक्रांतीचं सामान अजून मला आणायचं आहे, आणल्यावर ठेवील मी. अशी ही देवपूजा सकाळ सकाळ झालेली आहे. तर इकडून असं दिसतंय का, इकडून अशी पाणी तापलं तापलं. तर ही पुसातला पहिला रविवार आहे. सगळ्याला सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळच्या अशी पूजा मांडतात रविवारची.
दोन बादल्या
हे पाच चार रविवार असतात मार्गशीरमध्ये, कसे असतात तसे हे असतात.
दोन बादल्या होत आता.
तर त्याची पूजा चाललेली आहे.
नाही होत आपण बिल्डिंग आहे का काय?
ए चावी लावू नको कशाला पण
काय नुसतं
कार्तिक, चावी लावू नका.
त्याला आबो नुसता कलर नाही, त्या चिरा फिरा पडल्यात ना, त्याला लिक्विड आणून लिक्विड भरून तेव्हा ते कलर उडून पाणी खाली येणार.
तू उलट लय खाशील बघ. काय
आपल्याला माहित नाही होय का?
काय तुटलं? बुलेट तुटली.
आता मारावं लागेल ना.
आता मोठ्या पप्पाला सांगू का?
तीन नाही झाले, तीन झाले.
बुलेट तुटशील काय तुटशील तू?
या झालं.
हा
तुझ्या लग्नाच्या वेळेस तयार केली.
जमाग.
तुला न्यायला चालेल.
टेम्पोला झाला पाच वर्ष. टेम्पोला पाच वर्ष झाली.
काय
टेम्पो घेतलाय तो.
ही काय असं काय मांडायला
पुसातल्या रविवार पूजा नाही का मांडत?
पुसतली वय धरा लागलं का तुम्ही?
आणि मग आणि ड्रायव्हर बरा धरत नाही का तुम्ही?
ए!
मला म्हणलं धरत नाही.
पप्पा, तुमचा गॉगल गेला.
पुसातल्या रविवार पूजा मांडलेली बघितली नाही का तू किती वेळा?
गॉगल.
आता कधीच मांडलेली बघितली नाही म्हणून मी म्हणते.
हा लई शहाणी मग.
आता किती तर मला ते आणि तर म्हणलं आपल्या इथं धरत नाही म्हणलं.
विचारा आणि ताईला. आणि ताईने मांडली का आवाज? आम्ही दोघीची संगत असतो, जरबारीने करतो पूजा.
म्हणलं पुसातल्या रविवार तर धरत नाहीत म्हणलं, कस काय आज म्हणलं पूजा कशाची मांडायला लागले तर.
धरत्यात हिकडच्या बाया धरत नाहीत, आपल्या तिकडच्या बाया धरतात पुसातल्या रविवार.
बघितलं नाही अजून, पण ते हरीश त्या हरीश भाऊला म्हणायचं नाण्या धुल्यावर कलर मारतो का? हरीश भाऊला विचारायचं.
चल,
येताळाच्या कोपऱ्यात
यायचंय का तुला? हा का बसायचंय?
पेंटरच्या हाताखाली केला तर पेंटर माझ्या हाताखाली होता.
चल.
होय. मग हाताखाली आपल्याला आवडत नाही बिलकुल काम करायचं. लय झालं एक दोन दिवस परत पण जबर राहायचं. हाताखाली म्हणजे तुमची लांबी असू द्या, काय बी असू द्या, त्याला काळीवर मारावं लागेल.
कलरचं फिनिशिंग. मग बघा फिनिशिंग. प्रायमर का मारायचा?
भाकरी ते रात्री उपाशी म्हणजे जेवले नव्हते, बाहेर थोडंसं काय तर खाऊन आलते दादा, ते सगळेजण गेलते, त्यामुळे शिळ्या मग भाजी भात शिल्लक राहिला होता, भाकरी केल्या ताज्या. आणि खेंगाडचं सामान मी काय अजून गावात गेलेच नाही, आणलंच नाही, आणि म्हणलं करता येईल संध्याकाळी. तर ही बाहेरची पूजा मांडलेली आहे, ती रविवारची, पुसातले पाच रविवार असतात ते पूजा मांडतात संक्रांतीचं, तर ते पूजा मांडलेली आहे बाहेर मी अशी. गुरुवार काही मार्गशीर्ष मधले करत नाही मी, एकदा माझे मोडले होते मग म्हणतात एकदा मोडल्यावर ते गुरुवार धरत नाही. हा रविवार पुसातल्या रविवार धरते. पुसातल्या रविवारची अशी सकाळ सकाळ सूर्य उगवायच्या आधी पूजा मांडून घेतात चांगली छान. तर पूजा मांडून झालेली आहे, भाकरी झाल्यात, भाकरी केल्या दोन. आता खिचडी म्हणले की पोरं खिचडी खातात त्यामुळे जास्त नाही, ह्यांना भूक लागली होती म्हणून पटकन भाकरी केल्या. आता गावात जाऊन खेंगाडचं सामान वगैरे आणायचं. आणि तुम्हाला सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. तर अशी छानपैकी आज भोगी आहे, तर छान आणायचं सगळं सामान गावातून, आणलं नाही दादाला घेऊन जायचं, आज मंडईत गर्दी असते. आज आमचा रविवारचा बाजार आहे त्यामुळे आता. आणि भाजीपाला तर खूप महाग आहे सगळं सामान पण. आणि मेन गोष्ट चाकवत्याची भाजी भेटत नाही बाजारात, खूप जणांनी हुडकली तरी बाजारात चाकवत्याची भाजी नाही. आज जर भेटली तर बरी आहे, तर ती कारण तिचा मान आहे. तर आपल्या तिकडं बा गावाकडं तर बा चाकवत्याची भाजी आणि हेच असतं. तर आता काय माहिती भेटते का नाही, आज भेटली तर करते.
चहा चपाती कर, चहा चपाती कर.
ओ चहा चपाती नाही, गरम भाकरी आणि
पप्पा कर मम्मी. मला काय नाही सांगायचं, करायचं.
दीदीला चहा चपाती खायची, तर चहा चपाती काही नाही, मी आज भाकरी केलेल्या आहेत, सुट्टी आहे.
हा काय नाही, मग मला खिचडी दे करून आणि मला दही पण पाहिजे.
हा बरं खिचडी खायची की माझ्या बरोबर? बरं अजून काय? आणि पप्पा आमच्या बाहेर जेवतात, दाखव जरा बाहेर. ते म्हणले मला चखा चखा नको दाखव, बाहेर गेलेले. तर चला दीदीला चपाती करते, ते बाहेर जेवतात, ते काय म्हणले मला दाखवू नको म्हणून दादू आला माघारी. तर चला, तर आता खेंगाटचं भाजी ती संध्याकाळी अजून एक व्हिडिओ होईल मस्तपैकी केलेला. बाजरीची भाकरी तीळ लावून करतात, तर आज मी तीळ लावलेली नाही ह्याला, संध्याकाळी करणार आहे. तर ह्यांना मुलांसाठी केलेलं आहे खायला. तर सर्वांना अजून एकदा भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.